आज मी तुम्हाला स्वामींचा परमभक्त असलेल्या लक्ष्मण नावाच्या कोळ्याची गोष्ट सांगते. लक्ष्मण नावाचा koli हा मुंबई येथील ठाणे येथे राहायचा आणि हा स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबत्यांचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रावर घालवीत असे आणि वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा आणि तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची सेवा मनपूर्वक करून परत यायचा. श्री स्वामी समर्थ हे परब्रह्मांचे मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्यांची त्याची सुटका करायचे. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहे आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री असायची. एके दिवशी koli आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटला व समुद्रातून वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते जहाज बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण koli आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यात अश डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो स्वामींचे स्मरण करू लागला. स्वामींना आर्ततेने त्यांचा धावा सुरू केला. लक्ष्मण koli स्वामींचे स्मरण करून आर्ततेने धावा करत बोलू लागला, हे स्वामी समर्था, हे अक्कलकोट निवासी, हे गुरुराया, माय बापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत पोहोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे हे आर्तस्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळप्पांच्या घरी पलंगावर बसले होते. स्वामी एकदम खाडकन उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हु हु असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने, लक्ष्मणा, काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेलं आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तेथे उपस्थितांना काहीच समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर केला आणि बोलले, लक्ष्मणा, सुटलास रे बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पांच्या लक्षात आले नाही.
त्यांनी ते पाणी चोखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्याला आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणालाच होत नव्हता. बरोबर आठ दिवसांनी लक्ष्मण koli आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला, त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींच्या ह्या चमत्काराचा उलगडा झाला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी महाराज की जय. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.